नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे शहर पोलिसांची कारवाई, दागिने चोरणाऱ्या चोरट्याला कर्नाटकहून केली अटक. पुण्याहून धुळ्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सने प्रवास करणाऱ्या वृद्ध महिलेचे 2 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला धुळे शहर पोलिसांनी कर्नाटकातून अटक केलेली असून दौलत उर्फ मुनीर खान बाबू खान असे चोरट्याचे नाव आहे. दरम्यान ट्रॅव्हल्स चहासाठी थांबली असता त्याने वृद्ध महिलेच्या बॅगेतील दागिने चोरले. या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या पथकाने केली आहे.
येथे सौ शोभा जगतसिंग राजपूत या 60 वर्षाच्या सिनियर सिटीजन आहेत, यांनी एक गुन्हा दाखल केला होता की ते पुण्यावरून धुळ्यापर्यंत संगीतम ट्रॅव्हल्स या स्लीपर कोचमधून धुळ्याला येत होता. त्या अनुषंगाने एकदा मध्ये गाडी खाण्यासाठी थांबली असता त्यांची सोन्याची मंगलपोत, सोन्याचा राणीहार, सोन्याच्या अंगठ्या आणि कानातील सोन्याची कर्णफुले इतका जवळजवळ 2 लाखाच्या वरचा माल हा संबंधित एका चोरट्याने पकडला होता. त्याच्यामध्ये सिनियर PI Patil तसेच SDPO आणि कोकणी पोलीस कॉन्स्टेबल सागर माळी आणि इतर यांनी अतिशय मेहनत घेऊन कर्नाटकामधून मुनीर खान बाबू खान, वय 34, राहणार खैरवा, मध्य प्रदेश, याला आपण अटक केली आणि त्यानुसार त्याच्याकडनं संपूर्ण माल आपण रिकवर केलेला आहे. याच्यामध्ये त्याची मोडस अशी आहे की कुठल्याही प्रायव्हेट ट्रॅव्हल्सला त्यांनी हेरायचं आणि जिथे धाब्यांवर मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या थांबतात अशा गाड्यांना टार्गेट करायचं आणि त्या गाड्यामधले सर्व लोक जेवायला खाली उतरले की तिथे जाऊन त्या बॅगा चेक करून त्यांच्यामधनं चोरी करायची, अशी याची मोडस आहे. याच्यामध्ये कर्नाटकमध्ये एक गुन्हा दाखल आहे आणि मध्य प्रदेशमध्ये सेम मोडसचा एक गुन्हा दाखल आहे.